अयोध्येतील पवित्र अक्षत अमृत कलशाचं बुलढाण्यात थाटात आगमन झालं. या कलशाच्या दर्शनासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.
बुलढाण्यातील सुंदरखेड येथील शिवशंकर नगर येथील श्री हनुमान मंदिरात श्री क्षेत्र अयोध्या येथून आलेल्या पवित्र अक्षता अमृत कलशाचं आगमन झालं. या निमित्तानं सुंदरखेड येथून भव्य दिंडी काढण्यात आली. पवित्र अक्षता घेऊन अमृत कलशाला आपल्या डोक्यावर घेऊन बुलढाणेकरांनी परिक्रमा केली. यामध्ये बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांनी अमृत कलश आपल्या डोक्यावर घेऊन परिक्रमा केली. त्यानंतर हनुमान मंदिरात प्रभू श्रीरामाची तसंच हनुमंताची महाआरती करण्यात आली. यावेळी सुंदरखेड येथील असंख्य भाविक उपस्थित होते.